नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा तेरा डिसेंबर भागामध्ये अक्षरवंती अधिपती, मी पैसे खणात ठेवले होते पण नाही आहे तिथे, पण मी कुणालाही दिले नाही. बाजा म्हणतो, ओ टीचर मॅडम, दिलेत ना मला. अक्षरवंती अधिपती, माझ्यावर विश्वास ठेवा. मुळेश्वरी म्हणते, मग त्या पैशाला पाय फुटले, गेले बाजाकडे चालत. चंची सगळे दागिने घेते आणि पळ काढते. मुळेश्वरी बाजाला म्हणते, ए टोनग्या, चल निघ. तो जायला लागतो. ती म्हणते, ए पैसे ठेव. बाजा म्हणतो, राहू दे ना आता, तसे पण रंगच लागलेले आहेत. मुळेश्वरी म्हणते, ए आमच्या आत्या, चल ठेव. बाजा म्हणतो, टीचर मॅडम, तू माझा लय लॉस केला बरं का, मेंटली इकॉनॉमिकली तुम्ही ना. भुवनेश्वरी ओरडते, निघ. बाजा निघून जातो. अधिपती अक्षराकडे बघत असतो. घरामध्ये एकच शांतता पसरते. चंची बाहेर येते आणि पळायला लागते. तोच दुर्गी तिच्यासमोर उभी असते. चंची म्हणते, मम्मे मम्मे आणि मिठी मारते. दुर्गी तिच्या तोंडावरून हात फिरवत म्हणते, माझी चंची, पण अगं तू कुठे चाललीस? चंची म्हणते, मी नाही, आपण. मम्मे मी लय मोठा हात मारलाय. ती आता दागिन्याचे बॉक्स दाखवते. दुर्गी म्हणते, अगं तू काय चोरी केली की काय? चंचे चंचे, मी आत्ता जेलमधून सुटले. ताईला कळलं ना ती तुला जेलमध्ये टाकील. काय कांड करत बसली गं, तुला कळत नाही कधी काय करायचं ते. चल नेऊन ठेव. चंची म्हणते, अजिबात नाही मम्मी. दुर्गी म्हणते, अगं ताईला कळलं तर? चंची म्हणते, मास्तरणीवर टाकायचं, तसं पण घरामध्ये तिच्यावर लय फायरिंग चालू आहे. दुर्गी म्हणते, म्हणजे? आता चंची सांगते, मम्मी घरामध्ये लय राडा चालू आहे. आता बघ, साक्ष देण्यासाठी अक्षदाने बजरंगला आणलं. बजरंगने मारली पलटी आणि त्यात काय झालं, अधिपतीने जे नोटा अक्षदाकडे ठेवायला दिल्या त्या सापडल्या बाजाकडे. त्यामुळे समद शेकले मास्तरणीवर आणि त्यात उघडीस आलं ना, टाकायचं तिच्यावर. लय लोड नाही घ्यायचा मम्मी. आणि एक ध्यानात ठेव, लय कष्टाने मी हात मारलाय, त्यामुळे परत काही ठेवत नसते. चल. दुर्गी म्हणते, चंचे आता हे कुठं ठेवणार आहेस तू? चंचे म्हणते, मी आता गावी जाते आपल्या घरला आणि तिकडं हे शेपमध्ये ठेवते, चल. दुर्गी म्हणते, अगं मला ताईला भेटायचं, पण ताईने विचारलं चंची कुठे, तर काय सांगू मी? चंची म्हणते, जे सुचल ना ते सांग. बरं चल मी निघते. अक्षर म्हणते, अधिपती प्लीज. अधिपती म्हणतो, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. ती बोलते, अहो मी काहीच नाही केलं. तो म्हणतो, मी पण असंच मानत होतो. मी सांगितलं होतं त्या बाजावर विश्वास ठेवू नका. अक्षरा म्हणते, अधिपती चुकलं माझं, खरंच चुकलं. आता तिची सगळ्यांनाच कीव येते, पण फक्त भुवनेश्वरी स्माईल करत असते. अधिपती म्हणतो, तुम्ही असं कराल वाटलं नव्हतं. ती म्हणते, अहो मी काहीच नाही केलं. तो म्हणतो, नोटांचं काय, त्याच्याकडे कशा गेल्या? आजीला मात्र अक्षराची खूप कीव येते. अक्षरा म्हणते, हा पण यांचा डाव आहे, यांनी आपल्या कपाटातून पैसे चोरले असतील आणि बाजाला. अधिपती मोठ्याने ओरडतो, बास मास्तरीनबाई. मोठ्याने ओरडत म्हणतो, तुम्ही काय बोलताय तुमच्या तुम्हाला कळतंय का? आता एक शब्द बोलू नका.
मगापासून तुम्हाला समजून घ्यायचा प्रयत्न करतो, पण माझीच गल्लत झाली तुम्हाला समजून घ्यायला. एवढं सगळं झालं तरी तुम्ही आईसाहेबांना दूषणं देताय, तुम्हाला काही वाटत नाही का हो? आता अधिपती अक्षरावर खूप ओरडतो आणि म्हणतो, आईसाहेब आमच्या देवी आहे, आमच्या मनामध्ये त्यांचं देवीचं स्थान आहे आणि एवढं सगळं होऊन तुम्ही त्यांच्याबद्दल बोलताय. भुवनेश्वरी म्हणते, काय सुनबाई, आम्ही एवढ्या जड झालो होतो तर बोलायचं की, आम्ही स्वतःहून घर सोडून गेलो असतो. आम्ही बोललो होतो अधिपतीला, आमची इथं कुणालाच गरज नाही. खरंच सुनबाई, तुम्ही एकदा बोलले असत्या ना तर आम्ही हे घर सोडून गेलो असतो. हे एवढं सगळं करायची काय गरज होती? त्या फालतू बाजाला हाताशी धरलं तुम्ही. कसला माणूस आहे तो? आ अहो, तुम्हाला त्यांनी वेडं करायचा प्रयत्न केला आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला. एवढ्या शिकल्या सवरलेल्या तुम्ही डोसकं कुठं गहाण टाकलंय का? तुम्ही आमच्यावर जो काय आरोप केला ना तो गुन्हा तुम्ही केला आहे आणि स्वतःची कातडी वाचवण्यासाठी तुम्ही काय काय केलं? अरारारा, कुठल्या थराला गेलात तुम्ही? चारस ओरडतो, ए हे जे कारस्थान केलं ना तू, अक्षरा कधीच खोटं बोलत नाही. अधिपती कधीतरी तिच्यावर विश्वास ठेव आणि हिला घराबाहेर मला काढायची होती, अक्षराला नाही. भुवनेश्वरी म्हणते, तुमची फूस होती, तुम्ही सुपारी दिली. काय हो सुनबाई, तुमचे हेच का संस्कार? तुम्ही शाळेतल्या पोरांना असं शिकवता? आता अक्षरा ओरडते, बास, माझ्या शाळेविषयी एक शब्द बोलायचा नाही. आणि म्हणते, अधिपती माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमची शपथ घेते. भुवनेश्वरी मोठ्याने ओरडते, आमच्या पोराची खोटी शपथ घ्यायची नाही. बास झालं आता. अधिपती, आम्ही सांगत होतो की नाही, आम्ही जातो घर सोडून, राहतो त्या वृद्धाश्रमात. आता भुवनेश्वरी बरंच काय नाटक करते. अक्षर म्हणते, बास झालं नाटक, त्या बजरंगला तुम्ही बदलवलं. भुवनेश्वरी रडत म्हणते, अधिपती बास झालं आता, आम्ही कालच जात होतो, तुम्ही जाऊ द्यायला पाहिजे होतं. आता आमासनी हे अजिबात सहन होत नाही, ह्या घरामध्ये आम्ही कुणालाच नगोय, जातो आम्ही घर सोडून. अधिपती पळतो, तिचे पाय पकडतो. चारस म्हणतो, ए जा ना, का थांबलीस? अधिपती बोलतो, आईसाहेब कुठेही जाणार नाही. अक्षरा विचारते, अधिपती तुम्हाला तुमची फॅमिली हवी आहे की त्या? अधिपती ओरडतो, आईसाहेब पण आमच्या फॅमिलीच आहेत. अक्षरा म्हणते, अधिपती हे तुमचे वडील आहेत, त्यांनी जन्माला घातलंय तुम्हाला आणि मी सात जन्मासाठी कायद्याने आणि धर्माने या घरात आले. ह्या तुमच्या कुणीच नाही आहे, यांचं तुमच्याशी ना कायद्याचं ना रक्ताचं नातं आहे. कळतंय का तुम्हाला अधिपती? अधिपती दात खाऊन जातो आणि म्हणतो, रक्ताचं काय घेऊन बसला, रक्तापेक्षा पण मोठं नातं आहे. कायद्याचं काय नाटक सांगता मला, हे मनाचं नातं आहे.
अक्षर म्हणते, अधिपती तुमच्या मनामध्ये माझं, बाबांचं, घरातील इतरांचं काही स्थान नाही आहे का? अधिपती आता बिंबीच्या देठापासून ओरडतो, सगळ्यांचं स्थान आहे, पण आमच्या आईसाहेबांचं सगळ्यात वरचं स्थान आहे. आता दोघांमध्ये खूप भांडण होतं. अधिपती म्हणतो, आईसाहेब कुठेही जाणार नाही. अक्षरा म्हणते, अशा खोटारड्या व्यक्तीसोबत मी ह्या घरात राहू शकत नाही. अधिपती बोलतो, तुम्हासनी जो निर्णय घ्यायचा तुम्ही तो घ्या. तो आता वर निघून जातो. ओंक्या म्हणतो, मी अधिपतीला भेटून आलो. भुवनेश्वरी म्हणते, त्याची काय बी गरज नाही. तुम्ही आमच्या फॅमिलीसाठी जे काय केलं ना ते आम्ही कधीही विसरणार नाही. चला जा आता. ते दोघं निघून जातात. चारुस म्हणतो, अक्षरा बाळा तू घाबरू नकोस, अगं तो मूर्ख आहे. भुवनेश्वरी म्हणते, आमचा पोरगा मूर्ख नाही. मोठ्याने ओरडते, धनाजी यासनी आत घेऊन जा. चारुस बोलतो, मी कुठेही जाणार नाही. अक्षरा म्हणते, बाबा तुम्ही जा. भुवनेश्वरी पुन्हा धनाजी ओरडते. चारुस म्हणतो, अक्षरा बाळा मी आहे तुझ्यासोबत, आहे मी वर. भुवनेश्वरी अक्षरासमोर येते आणि म्हणते, सुनबाई तुम्ही असं करायला नको पाहिजे होतं. पाहिलात ना आमच्या पोराचा राग, विनाकारण डोक्यात ते राग घालून गेले. कशापायी करताय असं? सुनबाई एक लक्षात ठेवा, लोकांसाठी खांदलेल्या खड्ड्यात माणूस स्वतःच पडतंय आणि तुम्ही आता छोटा मोठा खड्डा नाही, मोठं भगदाडच खोदलंय. सुनबाई बाईचं काम असतंय फॅमिलीला धरून ठेवणं. फॅमिली तोडली की माणसं तुटत्यात. बघितलं नवं अधिपती तुमच्याशी कसं बोलले ते? आता अक्षरा उठते आणि म्हणते, तुम्ही जिंकलात असं समजू नका. मी या घरामध्ये लग्न करून आले, या घरची लक्ष्मी आहे, घुसले नाही या घरामध्ये. आणि अजून एक गोष्ट, तुमच्या कटकारस्थानामुळे मी घाबरेल असं समजू नका, कारण आता ही लक्ष्मी दुर्गेचं रूप घेणार आहे. पहिल्यांदाच भुवनेश्वरी अक्षराला घाबरते आणि शांत बसते. अक्षरा निघून जाते आणि भुवनेश्वरी घाबरून तिच्याकडे बघतच राहते आणि विचारात पडते. अक्षरा वर जाते आणि म्हणते, अधिपती मी तुमची बायको आहे. पण अधिपती मात्र तिला खूप टाकून बोलतो आणि म्हणतो, आमच्या आईसाहेब चारुबाई बनून ह्या घरात आल्या, त्यांची लग्न करायची इच्छा होती, झालं असतं तर तुमचं काय बिघडलं असतं? डोळे मोठे करत म्हणतो, तुमचं काय गेलं असतं? आणि काय हो, त्या नोटा तर आम्ही तुम्हासनी दिल्या होत्या, त्या बजाकडं कशा गेल्या? सगळं स्वतःनी केलं आणि घातलं कुणावर? आमच्या आईसाहेबांवर. आता अधिपती अक्षराला एवढं काही बोलत असतो की अक्षरा शॉकून त्याच्याकडे बघत असते. तर तुम्हाला काय वाटतं, अक्षराने अधिपतीला धडा शिकवायलाच हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.